धर्म ही अफूची गोळी असते असं म्हटलं जातं, पण आता ठाकरे-पवार या अफूच्या गोळ्या आणि संजय राजाराम राऊत पोट साफ होण्याचं धौतीयोग चूर्ण बनलं आमच्यासाठी. घेतल्याशिवाय पर्याय नाही. हिंदू हा असा राजकीय कैफात बुडालेला आहे, तर मुसलमान वक्फच्या नावाखाली देश गिळायला निघाला आहे. मित्रो नमस्कार. आज एक चमत्कारिक कहाणी तुमच्यासमोर मांडणार आहे. कारण चमत्कारिक कहाणी आणि uddhav thackeray, sanjay raut हेच खरे आजच्या युगातले खरे TRP stars आहेत. आता परवाच मी 2 व्हिडिओ टाकले होते आपल्या चॅनलवर. त्यातला एक होता मुसलमानांच्या लेखी गद्दार ठरलेल्या उद्धवजींवरचा. लोकसभेला मुसलमानांची मतं मागताना सेक्युलरिझमचा बुरखा पांघरून उबाठा सेना काँग्रेसी नवऱ्यासोबत नांदली खरी, पण 4 दिवसांपूर्वी तो वक्फ बोर्डाचा जो सुधारणा विधेयक जे मांडलं गेलं संसदेत, त्या विधेयकावर याच मतदात्या मायबाप मुसलमानांबद्दल बोलण्याची वेळ आली तेव्हा उबाठा सेनेचे 9च्या 9 खासदार संसदेतून वॉकआउट करून बाहेर पडले. वक्फ म्हणजे या जमातीचा तो आत्मा जो पिंजऱ्यातल्या पोपटाच्या आत दडलेला आहे. ती स्टोरी आपण वाचली लहानपणी चांदोबात, राक्षसाचा प्राण पोपटाच्या आत. मुसलमानांच्या बाबतीतही नेमकं तसंच आहे. त्यांचा जो काही माज रुबाब आहे तो या वक्फ बोर्डाकडच्या वारेमाप संपत्तीवर अवलंबून आहे. आणि या वक्फ बोर्डाचा जो अनाडी कारभार आजवर चालत आला आहे त्याला आळा बसावा यासाठीच संसदेत वक्फ सुधारणा कानून जे विधेयक मांडलं गेलं आहे, स्वतःच्या पक्षाकडे पुरेसं बहुमत नसताना नरेंद्र मोदींनी हे विधेयक संसदेत मांडणं खरं तर धाडसाचं होतं, पण ते धाडस त्यांनी केलं आहे. आता या विधेयकाला जसा मुस्लिमांचा आका असदुद्दीन ओवैसी कडवा विरोध करताना दिसतोय, तसाच तो उबाठा सेनेच्या खासदारांनी करणं अपेक्षित होतं. खुद्द उद्धव ठाकरेंनी रस्त्यावर उतरून आंदोलनं करणं आवश्यक होतं, पण ते झालं नाही. ठाकरेंचं मुस्लिम प्रेम हे बेगडी निघालं आणि याचा राग काढायला काही मुसलमान थेट मातोश्रीबाहेर येऊन निदर्शनं करू लागले, गद्दार गद्दार असं ओरडू लागले.
9 सांसदांनी सेक्युलरिज्म का चोला पहनकर मुसलमानों से वोट मांगा और जब मुसलमानों की बात हुई तो ये संसद से भाग गए. ये गद्दार है.
आता ठाकरे आणि गद्दार हे दोन शब्द अलीकडे आपल्याला परिचयाचे झालेले आहेत, कारण त्यांच्या तोंडी सतत गद्दार गद्दार, मिंदे मिंदे असे शब्द आपल्याला ऐकायला येतात, दुसरं त्यांना काही सुचतच नाही. पण आता उलटंच झालं की त्यांनाच कोणीतरी गद्दार गद्दार असं संबोधत मातोश्रीबाहेर निदर्शनं झाली.
हा नजारा आपण साऱ्यांनीच मीडियाच्या माध्यमातून पाहिला आहे. त्यावर जे विवेचन मी केलं त्या व्हिडिओला आता हा व्हिडिओ शूट करत असताना 2,28,000-29,000 इतके व्ह्यूज आहेत. पण बांगलादेशात याच मुसलमानांच्या अत्याचारांना बळी पडत असणाऱ्या हिंदूंच्या बाबतचा एक रिपोर्ट किंवा तिथला हिंदू कसा आता आपल्या बचावासाठी धीर एकवटून मैदानात उतरला आहे हे सांगणारा दुसरा एक व्हिडिओ त्याच दिवशी मी सादर केला. तो खरं तर उबाठा आणि sanjay raut यांच्या पोरकट विधानांच्या आणि बालिश चाळ्यांच्या पलीकडचा आणि महत्त्वाचा होता. पण आमच्या प्रेक्षकांनी त्या व्हिडिओला तेवढं महत्त्व दिलं नाही. अवघे 42,000 व्ह्यूज मिळालेत आत्तापर्यंत. मी अवघे 42,000 का म्हणतोय तर उद्धव ठाकरेंच्या गद्दारीला पाहायला ऐकायला 2,26,000 लोक येतात. म्हणजे बांगलादेशातला हिंदू कसा आणि का मारला जातोय, तिथं सध्या काय स्थिती आहे समजून घेणाऱ्या 42,000च्या 5 ते 6 पट लोकांना म्हणजे 2.25 लाख प्रेक्षकांना उद्धव ठाकरेंमध्ये रस आहे, हिंदुत्व आणि हिंदू यांच्यात नाही. खरं तर आपण बोंब मारतोय की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केली आहे, हिंदुत्व खुंटीवर टांगलंय, चिवडा लसूण मिरची कोथिंबीर. पण तसं आहे का? बेगडी हिंदुत्व तसंच बेगडी मुस्लिम प्रेम. तात्कालिक मुस्लिम हृदय सम्राट हे कसे उघडे पडले हे ऐकण्यातच आमच्या लोकांना रस आहे. मित्रो, हा दोष फक्त तुमचाच नाही, आमचाही तितकाच आहे, कारण आम्हीच हे विषय तुमच्यासमोर मस्त तडका देऊन मांडत आलोय. तुमचं त्यातून मनोरंजन होत असावं कदाचित. उगाच कोणाला कशाला डोक्याला शॉर्ट लावून घ्यायला आवडेल नाही का? मरतायत तर मरो साले. बांगलादेशातले हिंदू कुठे आमचे सगळे सोयरे आहेत? सगळे सोयरे तर फक्त मराठवाड्यातच राहतात आमचे. तसं तो पैगंबरवासी निजामच सांगून गेला आहे मनोज जरांगे पाटलांच्या कानात. तर असो, तो विषय वेगळा आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की हिंदू जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात मारला, नाडला, संपवला जात असताना भारतातल्या हिंदूंनी त्यावर रिॲक्ट न होणं हे काही नवीन नाही. आणि हे आता आपल्याला जेवढं सोपं वाटतंय ना तेवढं सोपं नाही आहे, उद्या आपल्यालाही महागात पडू शकतं. कसं महागात पडू शकतं हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी असले व्हिडिओ जास्तीत जास्त हिंदूंपर्यंत सर्क्युलेट होणं गरजेचं आहे, फॉरवर्ड होणं गरजेचं आहे. उद्धव ठाकरेंची झालेली फजिती ही मिटक्या मारत ऐकण्यापेक्षा हे तेच मुसलमान आहेत जे आज मातोश्रीच्या बाहेर आलेत. यापूर्वी बाळासाहेब हयात असताना मातोश्रीच्या जवळपास फिरकणं या जमातीला दुरापास्त होतं, ते आता दारात उभे टाकलेत. धोका ओळखायला शिका मित्रांनो. जे आज मातोश्रीच्या दारात पोहोचू शकतात ते उद्या तुमच्या आमच्या घरातही घुसू शकतात. एक साधं आणि ताजं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, ही जी मुंबई आहे ना ती पूर्वी म्हणजे 16व्या शतकात 7 छोट्या छोट्या बेटांच्या रूपात अस्तित्वात होती. एकतर माहीम, परळ, वरळी, माझगाव, जुनी मुंबई, एक म्हातारीचं बेट म्हणून एक छोटंसं बेट होतं ठिपक्यासारखं, आणि कुलाबा, अशा 7 बेटांचा हा समूह जोडला जाऊन पुढे मुंबई नावाचं एक मोठं बेट बनलं.
पण माहीमच्या खाडीच्या अलीकडचा भाग जो आजच्या महाराष्ट्राचा अंग होता, त्यात अनेक राजघराण्यांच्या राजवटींच्या खुणा आजही सापडतात त्यात, आणि त्या स्पष्ट करतात की या भूभागावर हिंदू राजांचं राज्य होतं. अगदी सध्याच्या मुंबईतल्या एका उपनगराबद्दल म्हणजे जोगेश्वरीबद्दल जर आपण काही सांगायचं झालं आपल्याला, तर इथल्या जुन्या सांस्कृतिक खुणा, इथल्या गुहांमधल्या प्राचीन लेण्या हेच ओरडून ओरडून सांगतायत की या भूभागावर हिंदूंचं राज्य होतं, इथं हिंदू संस्कृती नांदत होती. अलीकडच्या काळात दक्षिण मुंबईतल्या मुस्लिम बहुल इलाक्यांमध्ये जागेचा तुटवडा किंवा तिथं सातत्यानं होणाऱ्या पोलिसी कारवाया या टाळण्यासाठी अनेक मुस्लिम कुटुंब 1960पासून उपनगराकडे स्थलांतरित होत गेली. जोगेश्वरीतही मोठ्या प्रमाणात या स्थलांतरित मुसलमानांच्या वस्त्या वाढल्या. SV road लगत मशिदी उभ्या राहिल्या, गल्लीबोळात मदरसे बनले, कादरबाग, मिल्लतनगर अशा वसाहती इथे निर्माण झाल्या, उभ्या राहिल्या. या जोगेश्वरीतच पूर्वेला इस्माईल युसुफ नावाचं कॉलेज आहे, त्याला आम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये IY म्हणायचो, आजही म्हणतात. कॉलेज आहे शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं. 1930 साली सर मोहम्मद युसुफ इस्माईल या एका धनिकाच्या मोठ्या देणगीनं जोगेश्वरी टेकडीवर हे कॉलेज उभं राहिलं. नाव मुस्लिम असलं, म्हणजे त्यांचं नाव दिलं आहे त्या मोहम्मद युसुफ इस्माईलचं, तरी बहुसंख्य हिंदू मराठी घरातली पोरंच या कॉलेजात शिकलेली आहेत उपनगरातली. माजी विद्यार्थ्यांच्या यादीत अगदी पु ल देशपांडेंपासून कवी शंकर वैद्य, आपले माजी मुख्यमंत्री AR Antule ते कादर खान अशी अनेक नावं आहेत या यादीत. आता या कॉलेजचा परिसर हा सरकारी मालमत्ता आहे, लगतचं मैदान हे कलेक्टर लँड म्हणून घोषित आहे. तरी या जागेवर मुसलमानांनी waqf board चा दावा खूप वर्षांआधीच लावलेला आहे. प्रकरण न्यायालयातही गेलेलं आहे. इथं कुठलाही विकास, सुशोभीकरण करायचं असेल तर मुसलमान त्याला आडकाठी करतात आणि ते कसे करतात ते या व्हिडिओतून पहा तुम्ही.
कान में, हाथ में, सर में, किधर है सिंह?
किधर? अरे मगर है ना
किधर है सिंह? किधर है सिंह?
एक बात ये बताओ,
एक सेकंड, किधर है सिंह?
आपको पब्लिक यहाँ बुला रहा है, आप क्यों नहीं आ रहे?
तुमको यहाँ एक सेकंड, एक सेकंड, मैं इनको
हम पब्लिक है।
गवर्नमेंट
बता रहा हूँ। तुम बोला गवर्नमेंट सर्वेंट, तो गवर्नमेंट सर्वेंट क्या मेरे बाप का है?
अरे मगर है, सब परमिशन है इसका.
तुम हाँ, तो कौन सा परमिशन है?
मतलब कैसा परमिशन है ये तो बताओ.
अकल है क्या?
सब आओ ना, बात
ये नहीं, ये है क्या?
नहीं, क्या बोलता है ये? क्या ये
बात करते हैं.
ये वक्फ प्रॉपर्टी है,
बात क्या करते?
स्टे आपको मालूम है स्टे इसके ऊपर?
वक्फ प्रॉपर्टी है या स्टे है?
जाएगा, नौकरी चली जाएगी तुम्हारी.
यहाँ स्टे है, वक्फ प्रॉपर्टी है ये. वो क्यों बंद पड़ा है सामने?
कौन सा?
वो सामने क्यों बंद पड़ा हुआ है?
हमारा बचपना गुजरा है यहाँ पर.
भाई ये बताओ, आपके पास ऑर्डर है ना?
हाँ,
एक मिनट, आप कौन से पोस्ट में?
ये गवर्नमेंट वाला, इसको पहले खाओ,
अरे मैं गवर्नमेंट का कॉन्ट्रैक्टर हूँ.
कॉन्ट्रैक्ट देवीदास साहब है, शरद भाई, आपके पास ऑर्डर कॉपी बताइए, वर्क ऑर्डर कॉपी बताइए, प्लस प्लान बताइए.
नहीं नहीं, मैं शरद हूँ, देवदास का सेठ हूँ. हाँ चलो चलो, बता देता सब बता.
लाइए लाइए लाइए.
अरे
सब लाओ, उसके बाद
किसने दिया परमिशन?
आओ,
तुमको मालूम है ये स्टे इस पे।
किसने दिया?
ये कलेक्टर का इस पे ये है फाइनेंस विनांस, आज सब पेपर मिल जाएगा.
क्या है कलेक्टर पे?
हाँ ठीक है, एक सेट मंगा दो.
अरे भाई एक बात बताओ, ये वक्फ प्रॉपर्टी के अंदर
तो प्रॉपर्टी है,
आओ ना,
किसी का माई का लाल में हिम्मत नहीं है.
तुमको परमिशन दिया है क्या? स्कूल ने, कॉलेज ने परमिशन दिया?
स्कूल ने परमिशन दिया, फंडिंग भी स्कूल उनका ये है, सब उनका ही है.
जा भाई, लेके आ पहला.
आओ ना, कोई तो एक जन आओ ना.
मिसेस जाधव है, मिसेस जाधव है इधर जो फंडिंग दिया आपको.
नहीं, तुम आओ यार. हाँ हो गई होगी, कोई आ जाओ ना.
मिसेस जाधव कहाँ है? आउट ऑफ बॉम्बे है.
अरे तो इधर ही लाके बताओ ना जगह पर.
अभी है
शरद भाई आउट ऑफ बॉम्बे है.
ये कैसा काम कर रहे हो आप?
दादा, जरा होशियार रहो.
इजाजत किसने दी आपको ये सब करने की?
गवर्नमेंट नहीं दी ना.
कौन?
अरे तो गवर्नमेंट के बाप की जगह है क्या?
ये इस पे स्टे है,
हमारे बाप की है,
जगह किसकी है ये?
इस पे स्टे
ये बफ
हमारी है.
है, waqfboard है.
जगह है, ये हमारे बाप की, हमारे पुरखों की जगह है ये।
तुमको वक्फ ने दिया क्या परमिशन?
मगर ये प्रिंसिपल नहीं दिया
मैंने क्या मां की आंख प्रिंसिपल की, ये वक्फ प्रॉपर्टी है।
कोर्ट ने ऑर्डर दिया, कोर्ट ने ऑर्डर दिया आपको कि जाओ आप करो काम.
तुमको मालूम है इस पे स्टे है?
ये इस्माइल यूसुफ कॉलेज गवर्नमेंट का नहीं है, ये बफ है, बफ।
ऑफिसर आया है, गवर्नमेंट ऑफिसर आया कोई ऑफिसर आया गवर्नमेंट
कोई हाथ नहीं लगा सकता इसके ऊपर।
तुमको ये बात मालूम है कि इसके ऊपर स्टे है? मालूम है?
मगर ये पब्लिक के लिए हो रहा है ना,
नहीं है या नहीं?
आप गवर्नमेंट ऑफिसर बोलते हो, गवर्नमेंट कॉन्ट्रैक्टर
अरे लेकिन क्यों हो रहा है जब यहाँ पर कोई काम कर ही
एक काम
हो, आपको
नहीं सकते हो?
करे, ये काम का पब्लिक का,
कॉलेज के बच्चे लोग के लिए है.
कोई
ये
अरे ये कॉलेज के
अरे मत
काम कर
बच्चे
सिखा यार,
पब्लिक का, ये पब्लिक का तुम्हारे को है ना बहुत.
के लिए खेलते हैं यहाँ पर.
चल मेरे साथ में, मैं तुम्हारे को बताता हूँ. वहां पे सोशल काम करना, यहाँ पे क्यों?
यहाँ पे गवर्नमेंट की वर्क ऑर्डर
ये ओपन प्लेस के ऊपर क्यों कर रहे हो?
बेटा ऐसा काम मत बोलो भाई, उनकी बात करें तो गड़बड़ हो जाएगी.
वक्फ प्रॉपर्टी पे क्यों कर रहे हो? ये हमारे पुरखों की जगह है।
ऑफिसर आया है कोई कलेक्टर के यहाँ का?
कोई है? कौन है?
हाँ, कौन है, क्या नाम,
कौन है?
पीडब्ल्यूडी के ऑफिसर है ना.
क्या नाम है उनका?
कौन है? बुला उसको,
आप हाथ
बुलाओ यहाँ पे बुलाओ.
बुला यहाँ पे, बुला इसको.
दिखा के बुलाइए, हाथ दिखा के बुलाइए उनको.
तो इधर बुलाओ ना उनको, पब्लिक के बीच में बुलाओ, पब्लिक के बीच में
नौकर है ना या हम लोग के
अरे
बात करो.
नौकर है?
पब्लिक के नौकर है वो,
इधर बुलाओ ना उनको.
कौन बोलता है? तुम लोग सब उल्टे ही
पब्लिक के
हमारी पगार ले रहे हो,
एक काम करो, आप प्रिंसिपल से
नौकर है।
हमारे पैसे की पगार ले रहे हो, तुम उधर बिठा रहे हो.
बात कर लो. प्रिंसिपल से बात
प्रिंसिपल का नंबर ले.
आप काम बंद करो, आप
मैंने क्या बोला?
काम बंद कर दो
बंद काम करो और कोर्ट से बात करो.
काम बंद करो और यहाँ काम बिल्कुल नहीं होना चाहिए एकदम 1% भी।
आप काम बंद करो और कोर्ट से बात करो.
और पब्लिक आना चालू हो रही है बेटा, अच्छा नहीं लगेगा तेरा कॉन्ट्रैक्ट जो है ना सब टूट फूट
प्रिंसिपल के ही भाड़ में, वो हमारी पगार के ऊपर है.
एक बात ध्यान दे लो, ये वक्फ
जाएगा.
तुमने अभी काम नहीं बंद करवाएगा ना तो कम से कम यहाँ दसों हजार की पब्लिक आएगी, फिर उसको फेस करना.
प्रॉपर्टी है।
कल रात में यहाँ के महाराष्ट्र लड़के जितने हमारे सब आके धरना दिए थे इधर, चौकी को घेराव किए हुए, चौकी में लेटर दिए हुए,
तुम्हारे पास है ना, तुम्हारे पास परमिशन होता तो तुम अभी तक यहाँ ना लाके दिखाते. साइड में चलो, ये नहीं बोलते ये मुंबई की है ना पुराना कोर्ट है, साइड में चलो, बंद कर दो अभी साइड में.
अरे वक्फ प्रॉपर्टी के ऊपर कौन सा परमिशन देता है कलेक्टर? कलेक्टर के बाप की जगह है क्या ये?
16 साल से कोर्ट में मैटर है.
ये जगह किसकी है? ये हमारे पुरखों की जगह है, समझ गए? कलेक्टर के बाप की जगह नहीं है,
बंद करो. पहली बात तो चौकी में बुलाओ, पहले इसको सील कराओ, ऑर्डर है उसके पास इसकी जगह पे
भाई, वायरलेस पे फोन करो, बुलाओ पुलिस को बुलाओ.
ये वक्फ जगह है, बफ है, बफ है ये।
और ये कॉन्ट्रैक्टर है, इसको उसको देखो क्या तुम्हारा नाम क्या है?
यहाँ कोई कुछ नहीं कर सकता है।
शरद बोरुले.
शरद बोरेले साहब, आपको कुछ भी किधर पे भी घुस जाने का, मैं तुम्हारे घर में घुसूंगा तो अच्छा लगेगा बेटा.
गवर्नमेंट के वर्क ऑर्डर है.
अरे भाई, गवर्नमेंट का वर्क ऑर्डर कैसे मिल सकता है
गवर्नमेंट के वर्क ऑर्डर है तो वो भी जाएगा.
इधर ले रहे, इधर ले.
यार? वक्फ प्रॉपर्टी के ऊपर कैसे मिल सकता है, जरा आप मुझे ये बताइए।
ये बहुत दिन से साजिश चल रही है और तुम उसके साथ में आ रहे हो साजिश में.
एक बात आप बताइए, गवर्नमेंट कैसे दे सकती है वक्फ प्रॉपर्टी के ऊपर ऑर्डर? ये सब घोटालेबाजी है आप लोगों का।
तर या व्हिडिओतून एक संदेश पुरेसा आहे की जागा कुठलीही असो, मुसलमान त्या जागेला वक्फ बोर्डाची किंवा वक्फ बोर्डाच्या मालकीची म्हणू शकतो. वर सरकार के बाप की जगह है क्या असं उलटून बोलायला मोकळा असतो. हमारे बापजादा की जमीन है. जोगेश्वरीसारख्या अर्वाचीन नगरीत जिथं 6व्या शतकातल्या चालुक्य वंशाच्या राजघराण्यानं बांधलेल्या गुहा, त्यातल्या कोरीव लेण्या या इतिहासाची साक्ष देत आहेत की हे राज्य आमचं होतं, आमचं आहे, हिंदूंचं आहे. पण हे लसणीचे सगळीकडेच कुलेवर करायला येतात. यांचे बापजादे 6व्या शतकात तुर्कस्तानातली वाळू रगडून तेल काढत बसले असतील, तेव्हा आमच्या बापजाद्यांनी इथं साम्राज्य उभं केलं होतं. आणि हा या व्हिडिओतला दाढीवाला चच्चा बोलतोय, हमारे बापजादा की जमीन है ये.
मित्रो, हे मुठभर लोक ढिगभर हिंदूंना ललकारत बाहेर पडतात. याचं कारण आपला हिंदू मराठी माणूस हा फालतू राजकारणात गुंतून पडलेला आहे आणि हे त्यांना स्पष्ट दिसतंय. आमचा मराठी माणूस कट्ट्यावर बसून आबाळ हेपलत असतो. मोदी, शाह, पवार, ठाकरे यांच्यापेक्षा त्यालाच राजकारण जास्त समजतं. अशा आविर्भावात अगदी तेल लावून हेपलत असतो तो आबाळ. पण तिकडं आपल्या घरात चूल पेटली आहे का, आपली पोरं जेवली आहेत का, शाळेत गेली आहेत का, हे मात्र त्याला माहीत नसतं. कुटुंबाबाबत एवढी अनास्था आमच्या मराठी माणसाची, हिंदू माणसाची. धर्म तर लांबच राहिला, पण तुमच्या उलट हे परकीय आक्रमक जे हिंदुस्थानात आले कुठून तर अफगाणी वाळवंटातून, तुर्कस्तानातून, आणि आज त्यांचे वंशज तुम्हाला डोळे दाखवत आहेत, हमारे बाप दादा की जमीन आहे. ही जमीन जर सलीम जावेदच्या पूर्वजांची असेल तर आमचे पांडोबा धोंडोबा काय गवत उपटायला गेले होते का त्यावेळेला, की त्या युसुफ चच्चाने उपटून ठेवलेल्या गवताचे भारे बांधत होते? विचार करा मित्रांनो, विचार करा. मोदींनी हा जो वक्फ बोर्डाचा जो कायदा सुधारणा विधेयक उगाच आणलेला नाही आहे. ज्या घराचे तुम्ही 20-20 वर्ष EMI भरलेत ना, त्या घरावरही उद्या लसणीचे वक्फ कायदा लावतील, म्हणतील ये हमारे बाप दादा का घर आहे. त्या चिच्चा नेहरूच्या सुपीक डोक्यातून 1954 साली निघालेला हा कुरापती कायदा एकतर रद्दच व्हायला हवा किंवा त्याला आवर घालायला हवा. आज हे जोगेश्वरीतल्या म्हणजे मुंबईसारख्या मराठी माणसाच्या या नगरीत एका उपनगरात इस्माईल युसुफ असं मुस्लिम नाव असलेल्या गव्हर्नमेंट कॉलेजच्या आवारात waqfboard चा झेंडा गाडू पाहत आहेत. आज देशातली तिसऱ्या क्रमांकाची जमीन यांच्याकडे आहे. 8.5 लाख प्रॉपर्टी आहे त्यांच्या एकूण यांच्या नावावर, ज्याचं क्षेत्रफळ आहे 9.5 लाख एकर अक्रॉस इंडिया आणि 1.25 लाख करोड रुपयांची व्हॅल्यू आहे या संपत्तीची. There is a separate Islamic country in secular India. जागोजागी टिकटिकणारे टाईम बॉम्ब आहे ते. जर का एकाच वेळी फुटले ना तर संपवलेल्या समस्त हिंदूंना, या टाईम बॉम्बने संपवलेल्या समस्त हिंदूंना श्रद्धांजली व्हायला एक एक हिंदू शोधूनही सापडणार नाही आपल्याला. पण आपल्याला काय त्याचं, आपण उबाठा कसे फसले, कसे हसले यातच मजा शोधणार. sanjay raut नावाचा सकाळचा भोंगा वाजला नाही तर अनेकांना प्रेशरही येत नाही म्हणे सकाळचं. तो भोंगा ऐकावाच लागतो आमच्या मराठी माणसाला, अशी गत आहे. धर्म ही अफूची गोळी असते असं म्हटलं जातं, पण आता ठाकरे-पवार या अफूच्या गोळ्या आणि संजय राजाराम राऊत पोट साफ होण्याचं धौतीयोग चूर्ण बनलं आमच्यासाठी, घेतल्याशिवाय पर्याय नाही. हिंदू हा असा राजकीय कैफात बुडालेला आहे, तर मुसलमान वक्फच्या नावाखाली देश गिळायला निघाला आहे. बाप जादा की जमीन. आपण मात्र आपल्याच मस्तीत. मित्रो, आपलं भविष्य किती अंधकारमय आहे हे एक वार डोळे उघडून बघा, काही दिसलं तर जागे व्हा, एवढंच सांगतो आणि तुर्तास थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.